सारं काही तिच्यासाठी मालिका उत्कंठ वळणावर आली आहे. मालिकेत नुकतंच निशी नीरजच्या लग्नाचा समारंभ पार पडला आणि थोड्या दिवसात सचदेव कुटुंब निशीला घेऊन मुंबईला जाणार आहे. त्याआधी छाया, निशी, ओवी आणि बाकीच्या मैत्रिणी निशीसोबत छोटंसं गेट टुगेदर ठरवतात. पार्टीतून निशी आणि ओवी परत येत असताना काही गुंड येऊन पैसे आणि दागिने चोरण्याच्या उद्देशाने निशीवर हल्ला करतात. निशीच्या गळ्यातलं मंगळसूत्र खेचण्याचा प्रयत्न करतात. तिकडे ओवी त्यांना प्रतिकार करते आणि त्या झटापटीत ओवी गंभीररित्या जखमी होते. निशी घाबरून दादा खोतांना फोन करते. ओवीची परिस्थिती गंभीर आहे. घरातले सगळेच काळजीत आहे. दादांना निशी सगळं सविस्तर सांगते. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार हल्ला झाल्यानंतर ओवीवर लगेच उपचार झाले असते तर काहीतरी आशा होती, पण तिला हॉस्पिटलला आणेपर्यंत खूप रक्त गेलं आहे. जखम खोलवर आहे, त्यामुळे ओवीला वाचवण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. हे ऐकून श्रीनू ओवीच्या रूममध्ये जातो. तिच्याजवळ बसून तिचा हात हातात घेऊन रडायला लागतो. रघुनाथ, उमा, दाईची आणि लाली तिथे येतात तेव्हा श्रीनू सगळ्यांना त्याचे ओवीवर असलेल्या प्रेमाची कबुली देतो. श्रीनूच्या प्रेमाला घरातल्यांची साथ मिळेल का, हे सर्व जाणून घेण्यासाठी सारं काही तिच्यासाठी मालिका पाहणे कमालीचे ठरणार आहे.